Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth MPT या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रिय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो? जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर जन्माची वेळ व्यक्तीबद्दल खूप काही सांगत असते. जन्मकुंडली ही जन्मतारीख आणि त्या वेळेनुसारच बनवली जाते. त्या व्यक्तीचं भविष्य, त्या व्यक्तीचा स्वभाव याबद्दल जन्मकुंडलीमध्ये सांगितले जाते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार ते सर्वसामान्य खूपच सोपी गोष्ट आहे की कोणत्या महिन्यामध्ये जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट तर माहीतच असेल की आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ प्राप्त होत असतं. जर कुठला व्यक्ती चांगले कर्म करत असेल तर त्याला चांगले फळ प्राप्त होते, तर दुसरीकडे कुठला व्यक्ती वाईट कर्म करत असेल तर त्याला वाईट फळांची प्राप्ती होते. मित्रांनो, त्याचबरोबर आपले चांगले आणि वाईट कर्म आपल्या मागच्या जन्मातून सुद्धा येत असतात. तुम्ही असं पाहिलं असेल, एखादा मुलगा खूपच श्रीमंत घरामध्ये जन्म घेतो आणि त्या मुलाचं आयुष्य खूपच सुखसुविधांनी भरलेलं असतं. तर काही मुलं अशा परिस्थितीत जन्म घेतात ज्यांचे घर खूप जास्त गरीब असतं, त्यांच्याकडे एक वेळेचं अन्न खायलासुद्धा नसतं, शरीरावर घालायला कपडे नसतात, सकाळी जेवण मिळालं तर संध्याकाळी मिळेल की नाही याची शाश्वती नसते, संध्याकाळी मिळालं तर सकाळची आशा नसते, त्यांचे जीवन खूपच दुःखी असते. मित्रांनो, या छोट्याशा मुलाने कोणतेच कर्म केले नाहीत, मग हे कसं शक्य आहे की एका छोट्याशा बाळाला सर्व काही चांगले मिळत आहे आणि एका गरीब घरात जन्म घेणाऱ्या बाळाला दुःखामध्ये जीवन व्यतीत करावं लागत आहे? त्याचे जीवन खूपच दुःखमय आहे. मित्रांनो, हे सर्व आपल्या पूर्वजन्माच्या कर्मावर आधारित आहे. ज्या मुलाने श्रीमंत घरामध्ये जन्म घेतला आहे त्या मुलाने त्याच्या पूर्वजन्मामध्ये काही ना काही चांगले कर्म नक्कीच केले आहेत. तर दुसरीकडे ज्या मुलाने गरिबीमध्ये जन्म घेतला आहे त्यांनी त्याच्या पूर्वजन्मात नक्कीच कुठले तरी वाईट कर्म केलं असेल. प्रिय दर्शकांनो, अशा प्रकारे कर्मानुसार व्यक्तीला शरीर आणि बुद्धीची प्राप्ती होत असते. काही लोक त्यांच्या शरीराने खूपच स्वस्थ असतात. या लोकांनी काहीही खाऊ द्या, त्यांना सर्व काही पचू शकतं, हे कधीही आजारी पडत नाही. तर दुसरीकडे काही लोक असे सुद्धा असतात ज्यांचं शरीर कधीच स्वस्थ नसते. या लोकांना वरण भातापेक्षा दुसरं काहीही पचू शकत नाही आणि वेळोवेळी यांना औषधेसुद्धा घ्यावी लागतात आणि प्रत्येक वेळी ही लोकं आजारी पडलेली असतात.
मित्रांनो, हे सर्व कर्मावर आधारित आहे. ज्या लोकांनी खूप जास्त पुण्य केलेले असते अशा लोकांना एक स्वस्थ शरीर प्राप्त होते आणि त्याचप्रकारे ज्या लोकांनी पाप केलेले असते त्या लोकांना दुःखी रोगी शरीर प्राप्त होते. अशी लोक नेहमीच कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त झालेले असतात आणि या आजाराच्या मार्फत ते त्यांच्या वाईट कर्माचे फळं भोगत असतात. मित्रांनो, त्याचप्रकारे ज्या व्यक्तींनी पुण्य केलेले असतात त्यांना चांगली बुद्धी प्राप्त होते, ज्या बुद्धीचा वापर करून ते त्यांचं आयुष्य आणखी सुखी बनवू शकतात. आणि त्याचप्रकारे ज्या लोकांनी पापकर्म केलेले असतात अशा लोकांना मंदबुद्धी प्राप्त होते, ज्यामुळे हे लोक त्यांच्या आयुष्यात सुखाची प्राप्ती करू शकत नाहीत. वेगवेगळ्या संकटांचा अशा लोकांना नेहमी सामना करावा लागत असतो. आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या महिन्यात जन्माला आलेलं बाळ सर्वात जास्त बुद्धिमान असते. मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेला बाळ खूप जास्त बुद्धिमान असतं. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेल्या मुलांना स्वतःवर खूप जास्त विश्वास असतो. त्यांचा आत्मविश्वास प्रबळ असतो आणि लहानपणापासूनच ही मुलं त्यांच्या आयुष्याचे स्वतः मालक असतात आणि त्यांच्या आयुष्यात हे मुलं नवनवीन ध्येय गाठत असतात. अशा मुलांचे आईवडील खूप जास्त भाग्यवान असतात, कारण अशी मुलं त्यांच्या आईवडिलांचे नाव उज्ज्वल करत असतात. मित्रांनो, मार्च आणि एप्रिलमध्ये जन्माला आलेली मुलं खूपच रागीट स्वभावाची असतात. ती मुलं क्षणोक्षणी राग व्यक्त करत असतात. सारखा सारखा या मुलांना राग येत असतो. ही मुलं स्वतः श्रेष्ठ कसं आहे हे सिद्ध करण्याच्या मागे असतात. स्वतःचं भाग्य सुधारण्यासाठी ही मुलं दुसऱ्या कोणाचं नुकसान होत असेल तर त्याचा मुळीच विचार करत नाहीत. त्याचबरोबर या महिन्यात जन्माला आलेली मुलं खूपच जास्त शक्तिमान असतात. ही मुलं त्यांचे करिअर बनवण्यासाठी अन्यायाचा मार्ग निवडतात आणि या गोष्टीचा त्यांना पश्चाताप अजिबात नसतो. मे आणि जूनमध्ये जन्माला आलेली मुलं खूप जास्त भाग्यवान असतात. प्रिय मित्रांनो, मे आणि जूनमध्ये जन्माला आलेल्या मुलांचे मन खूप जास्त निर्मळ असते. सोबतच ही मुलं नेहमीच दुसऱ्यांना मदत करणं त्यांचे प्राथमिक कार्य समजतात, परंतु यांचे भाग्य त्यांची साथ देत नाही. या लोकांना नेहमीच लोकांच्या फसवणुकीचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर व्यापारामध्ये या मुलांना खूप नुकसान सहन करावे लागते. ही मुलं स्वतःचं भविष्य स्वतः निश्चित करतात. मग त्यासाठी त्यांना धर्माच्या मार्गावर चालावं लागलं किंवा अधर्माच्या मार्गावर चालावं लागलं तरीसुद्धा चालतं. मित्रांनो, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं खूपच दयाळू स्वभावाची असतात. ही मुलं खूपच जास्त भाग्यवान आणि सरळ स्वभावाचे असतात. ही मुलं नेहमी इतरांना मदत करत असतात. त्याचबरोबर आईवडिलांची सेवा करताना कधीच मागे हटत नाहीत. या महिन्यात जन्माला आलेली मुलं दुसऱ्यांच्या नजरेत नेहमीच महान बनण्याचा प्रयत्न करत असतात आणि या मुलांना या गोष्टीमध्ये यशसुद्धा प्राप्त होते.
सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं ही खूपच भाग्यवान असतात. ही मुलं देवावर भरोसा ठेवणारी असतात. देवांच्या भक्तीवर यांचा खूप जास्त विश्वास असतो. त्याचबरोबर देवाच्या भक्तीमध्ये हे जास्त वेळ घालवत असतात. ही मुलं त्यांचे भाग्य उज्ज्वल करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे कटकारस्थान किंवा कोणताही अनुचित मार्ग स्वीकारत नाहीत. हे नेहमीच धर्माच्या मार्गावर चालत असतात. ही मुलं त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या इमानदारीने त्यांच्या परिवाराला सक्षम बनवण्यात यशस्वी बनतात. या लोकांच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी येत असतात, परंतु हेच लोक या सर्व अडचणीवर मात करतात. त्याचबरोबर देवाची कृपा या लोकांवर सदैव असते. हे लोक खूप जास्त बुद्धिमान असतात. मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं, या मुलांचे स्वतःचे विचार खूप चांगल्या प्रकारे विकसित झालेले असतात. या मुलांना दुसऱ्यांच्या भावना चांगल्या प्रकारे समजतात. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं देशभक्तीच्या कार्यामध्ये आपला वेळ व्यतीत करणं पसंत करतात. हे नेहमी इतरांना मदत करत असतात. त्यांच्या जीवनातसुद्धा अडचणी या येतच असतात, परंतु त्यांच्या स्वभावामुळे ही लोकं या अडचणीवर अगदी सहजरित्या मात करतात. ही मुलं पूर्ण मन लावून त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात आणि आईवडिलांच्या आशीर्वादावर यांचा नेहमी विश्वास असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्वकर्मानुसार प्रत्येक मनुष्याला त्याच्या फळाची प्राप्ती होत असते. पूर्वकर्मानुसारच माणसाचं येणारं भविष्य ठरलेलं असतं. त्यामुळेच आयुष्यामध्ये नेहमी चांगले कर्म करत राहावे, दीनदुबळ्यांना नेहमी मदत करत राहावी. देव सर्व काही पाहत असतो. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात या कर्माचे फळ आपल्याला मिळत असतं, मग ते चांगलं असो किंवा वाईट. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth.